ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्वाचं सेशन आपण आज घेणार आहोत current affairs. तुम्हाला माहिती आहे ICDS चे पेपर चालू आहेत, मुख्य सेविकेचे पेपर चालू आहेत, WCD महिला आणि बालविकासचे पेपर या ठिकाणी चालू आहेत. पुढे समाज कल्याणचे पेपर आहेत पुढच्या 15 दिवसामध्ये, तुमचे लेखापालचे पेपर पुढच्या महिनाभरात कधीही जाहीर होतील आणि त्यानंतर वनरक्षक, वनसेवक, ग्रामसेवक, तलाठी सगळं आहे. जानेवारी 2025 वर मी एक टेस्ट बनवली आहे आणि त्याची बेसिक पॉईंटचं एक सेशन घेतोय आणि याची PDF मी तुम्हाला abhyas katta ॲपवर फ्रीमध्ये देतोय. सगळ्यांना फ्रीमध्ये या ठिकाणी भेटणारे abhyas katta ॲपवर मागच्या 8 महिन्याच्या सगळे PDF, बेसिकचे मुद्दे हे जसे मी आज घेतोय, त्याच्यावरचे प्रश्नपत्रिका ते फ्रीमध्ये देतोय. सगळं तुम्ही abhyas katta ॲपवर करंट अफेअर्समध्ये जाऊन घेऊ शकतात. ओके, चला सुरुवात करतोय. तत्पूर्वी Fastrack बॅच, महिला बालविकास, अंगणवाडी Mukhyasevika, समाज कल्याण या Fastrack बॅचेस चालू आहेत. पुढे रेल्वेवरती लेखा कोशागार, ग्रामसेवक, तलाठी, वनरक्षक, वनसेवक याचे बेसिक बॅचेस चालू आहेत. abhyas katta ॲप आहे, हा मोबाईल नंबर आहे, काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात, या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतात abhyas katta ॲपवर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जा, तिथून घ्या. अत्यंत महत्वाचे असे मुद्दे आपण बघणार आहे. 30 दिवस असतात एका महिन्यात, 30 दिवसाचे 30 पॉईंट आपण बघणार आहोत. मला वाटतं तुम्ही एवढं केलं ना, समाज कल्याण, मुख्य सेविकेला यावर प्रश्न येतील जानेवारीवर, लक्षात घ्या. कारण की आता हा व्हिडिओ मी जेव्हा रेकॉर्ड करतो जवळपास अर्धा फेब्रुवारी महिना या ठिकाणी उलटलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनतायत. मला वाटतं यापेक्षा मोठी बातमी काहीच नव्हती अख्ख्या महिन्यात नाही. सगळ्यात मोठा देश, जगातला सगळ्यात शक्तिशाली देश, त्याचे राष्ट्राध्यक्ष बनतायत. आमच्यासाठी महत्वाची न्यूज आहे. कितवे? 47. सहजपणे विचारला जाणारा प्रश्न. आश्वासन काय? सामान्य ज्ञानाची क्रांती करायचंय हे आश्वासन देत आहेत. ओके, इंटरेस्टिंग असं हे सगळं आहे. शस्त्रीकरणाचा बळी, सरकारी शस्त्रीकरणाचा बळी म्हणून स्वतःला त्यांनी शस्त्रीकरण म्हणूया त्याला, म्हणजे कट कारस्थानाचा बळी असं त्यांनी सादर केलं. कट्टरपंथी आणि भ्रष्ट संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरकारवर टीका केली आणि ते निवडून आलेले आहेत. माझी अलीकडची निवडणूक एक भयानक विश्वासघाताला पूर्णपणे आणि पूर्णपणे उलटण्याचा जनादेश आहे असं ते म्हणतायत आणि या क्षणापासून अमेरिकेची अधोगती संपली आहे असंही ते म्हणतायत. हे सगळं इंटरेस्टिंग आहे. त्यांची काही विधानं आहेत. 2017 ते 21 पर्यंत व्हाईट हाऊसमध्ये काम केल्यानंतर हे दुसरे राष्ट्राध्यक्ष आपण बघतोय. महाभियोग, गुन्हेगारी आरोप, 2 हत्येचा प्रयत्न यावर मात करून हे सगळं ते पुन्हा एकदा जिंकतायत आणि मी आलो असं म्हणतायत. ओके, देशात बदलाची लाट असताना ते म्हणतायत की या सगळ्या गोष्टी नवीन युगाची सुरुवात वगैरे होते. त्यांचे काही स्टेटमेंट आहेत आणि त्यांचे बरेच, आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत सध्या, त्यामुळे हे सगळं चर्चेला आहे अमेरिका आणि आपण. अणुशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं निधन झालंय. बघा, हा मुद्दा महत्वाचा आहे. 88 या वर्षी निधन होतंय. जागतिक दर्जाचे भौतिकशास्त्रज्ञ आणि पोखरण अणुचाचणीमध्ये यांचा अत्यंत महत्वाचा वाटा होता. ओके, पोखरण अणुचाचणी त्याचे शिल्पकार म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांना ओळखतो.
क्रिस्टलोग्राफर वगैरे त्यांना म्हटलं तर 1974ची पोखरण असेल किंवा 98ची पोखरण असेल, दोन्हीमध्ये एक समन्वयाचं काम त्यांनी केलं होतं. आणि आपल्याला माहिती आहे अणुचाचण्या किती महत्वाच्या आहेत. मूळचे मद्रासचे, अणुस्त्र क्षेत्रामध्ये महत्वाचं कार्य, त्या बाबी त्यांच्या संदर्भात आहेत. त्यांनी अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. संशोधन केंद्र जे भाभा अणु संशोधन केंद्र आहे त्याचे संचालक म्हणून काम केलं आहे. अणुऊर्जा विभागाचे सचिव म्हणून ते होते. या सगळ्या बाबी त्यांच्या संदर्भात आहे. भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार म्हणून सुद्धा डॉक्टर चिदंबरम का महत्वाचे ते आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे त्यांना पद्मविभूषण हा पुरस्कार भेटलेला आहे, पद्मश्री भेटलेला आहे. अणुऊर्जेच्या कार्यक्रमासंदर्भात थायलंड समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा देश, असं जरा हटके माहित असलं पाहिजे. समलैंगिक संबंधाला हे विवाहाला हे असावी मान्यता देतोय. 23 जानेवारी रोजी असा कायदा यांनी केलेला आहे. दक्षिण पूर्व आशियामधला पहिला देश हा बनतो आहे. जगामधला बघितला तर नेदरलँड हा पहिला देश आहे, पण दक्षिण पूर्व आशिया तिथलचा हा देश आहे. कायदेशीर विवाह करता येईल, आर्थिक वैद्यकीय सगळे हक्क त्या जोडप्यांना असेल, ते दत्तक घेण्यासाठी सुद्धा सक्षम असेल. अनेक बाबी आहेत. थायलंडची राजधानी बँकॉकमध्ये सामूहिक समलैंगिक विवाहाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. शिनवात्रा या त्या ठिकाणच्या पंतप्रधान आहेत, त्यांनी काही संदेश जारी केले आहेत जागरूकतेसंदर्भात, लिंग विविधतेबाबत ते बोलतायत. पुढे जातोय आपण. आशियामध्ये तीनच देश असे आहेत. समान नागरिक कायदा लागू करणारा देशातलं पहिलं राज्य हा प्रश्न येतोय, येत राहणार आहे पुढचं एक वर्षभर. युनिफॉर्म सिव्हिल कोड आपण ज्याला म्हणतो आहे, 27 जानेवारी पासून हा लागू झाला आहे उत्तराखंडमध्ये. बहुपत्नीत्व, बालविवाह यावर बंदी, विवाह नोंदणी 60 दिवसामध्ये बंधनकारक. कलम 44 नुसार राज्यांना ही मुभा आहे. कलम 44 44 चर्चेत आहे. सर्वांना समान कायदे, सर्वांना सर्व कायदे समान. पहिलं राज्य मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी या ठिकाणी UCCच्या पोर्टल आणि नियमांचं उद्घाटन केलेलं आहे. खरं जर बघितलं स्वातंत्र्याच्या अगोदर गोव्यामध्ये हे लागू केलं होतं पोर्तुगीजांनी, पुढे स्वातंत्र्यानंतर उत्तराखंडने हे लागू केलेलं आपण बघतो आहे. आणि इतर बऱ्याच बाबी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. पुढे जातोय, भारतातील पहिली कोस्टलाईन वेस्टर्न पक्षी गणना कुठे होणार आहे? गुजरातमध्ये होणार आहे. कोस्टलाईन वेडर्स पक्षी गणना, माफी असं वेडर्स. आता गुजरातचं जे जामनगर आहे इथे ही गणना सुरू झाली होती. गुजरात वन विभाग असेल, पक्षी संवर्धन सोसायटी असेल, त्यांनी हे केलेलं आहे. जामनगरचं मरीन नॅशनल पार्क, सागरी अभयारण्य हे ठिकाणं तुम्हाला या ठिकाणी माहीत असली पाहिजे. प्रथम किनारे आणि वेडर म्हणजे लांब पायांचे पक्षी यांची गणना. वेडर म्हणजे काय बघा, तो शब्द आपल्यासाठी नवीन आहे. लांब पायांचे पक्षी त्यांची गणना. गुजरातमधलं सागरी राष्ट्रीय उद्यान आणि सागरी अभयारण्य भारतातलं पहिलं सागरी राष्ट्रीय उद्यान आहे, यामुळे हे जास्त महत्वाचं आहे. भारतातलं पहिलं सागरी राष्ट्रीय उद्यान जामनगर. 18वा प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी साजरा होतो. कोणता दिवस, कोणती तारीख? 9 जानेवारी. मग 8, 9, 10 18वं हे अधिवेशन होतं. ओडिशा सरकारच्या भागीदारीमध्ये भुवनेश्वर या ठिकाणी आयोजित केलं गेलं होतं. विकसित भारतासाठी परदेशी भारतीयांचं योगदान अशी याची थीम होती.
महात्मा गांधीजी या तारखेला भारतामध्ये आले होते, त्यांनी आपलं कार्य सुरू केलं होतं, त्या निमित्तानं हा दिवस महत्वाचा आहे. ओके, पूर्व भारतामध्ये होणारा हा पहिला या ठिकाणचा असा मुद्दा आहे. पूर्वोदयाशी निगडीत आहे. ओडिशा आणि आग्नेय आशियातील सागरी संबंध ते ऐतिहासिक आहे आणि त्या दृष्टीने याला जास्त महत्व या ठिकाणी होतं, माहीत असलं पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, ते या ठिकाणी याचं उद्घाटन करतायत. पुढे प्रमुख पाहुण्यांमध्ये त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या प्रजासत्ताकच्या अध्यक्षा क्रिस्टीन कार्ला कांगालू या व्हर्च्युअल पद्धतीने उपस्थित होते, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. प्रवासी दिनामधलं ते आपल्यासाठी महत्वाचं असतं, उपस्थित कोण होतं. ग्रामीण भारत महोत्सव आहे 2025चा. बघा बरं, सगळ्यात महत्वाचं पंतप्रधान उद्घाटन करतायत. गावांना विकास आणि संधीच्या चैतन्यशील केंद्रामध्ये रूपांतरित करायचं आहे, ग्रामीण भारताला सक्षम करायचंय, प्रत्येक गावामध्ये मूलभूत सुविधांची हमी द्यायची आहे. आमच्या सरकारचे हेतू, धोरणे आणि निर्णय ग्रामीण भारताला नवीन ऊर्जेने सक्षम बनवणारे असणार आहे असं या ठिकाणी म्हटलं गेलं आहे. आणि जे आपलं भारत मंडपम आहे त्या ठिकाणी हा महोत्सव, दिल्लीमधलं भारत मंडपम, कधी गेलात व्हिजिट करा. विकसित भारत 2047 साठी सर्वसमावेशक ग्रामीण भारताची उभारणी, थीम काय याचं ते माहित असलं पाहिजे. गाव वाढला तर देश वाढतो, किती भारी आहे, लक्षात ठेवायला सोपं आहे. तुम्हाला ही PDF मी देणार आहे, abhyas katta ॲपवर फ्रीमध्ये असणार आहे, तुम्ही डाउनलोड करू शकतात, वाचू शकतात. स्वावलंबी अर्थव्यवस्था, ग्रामीण समुदायामध्ये नवकल्पना वाढवणे, ग्रामीण लोकसंख्येमध्ये आर्थिक स्थैर्य आणि आर्थिक सुरक्षेला चालना देणे, शाश्वत कृषी पद्धती, शौचालय, सगळ्या बाबी या कार्यक्रमांतर्गत. इस्रो अंतराळामध्ये चवळीच्या बिया उगवते, बस एवढंच माहित पाहिजे. कशाची बिया, जास्त नका मध्ये घुसू. ओके, पण इस्रोची कामगिरी आहे. PSLV C60 POEM 4 प्लॅटफॉर्मवर अंतराळात चवळीच्या बियाण्यांमध्ये पाणी फुटल्याची माहिती इस्रो देते. बघता ते तिथे काही असे अंकुर फुटतायत का, पालवी फुटते का, आम्हाला राहण्यासाठी जमेल का, तिकडे गेलं तर मग खाण्यापिण्याचं कसं, ते जरा बघून घेऊ आत्ताच. हा, 4 दिवसामध्ये चवळीच्या बियांना अंकुर फुटतायत, चांगली बाब आहे आपल्यासाठी. बघा म्हणजे कसं आहे, भविष्यात तुमचा काही विचार असेल तर. पुढे जातोय मी. न्यायमूर्ती आलोक आराधे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. वन लाईनर प्रश्न आहे, TCSच्या पेपरला तुमच्यासाठी महत्वाचा आहे. आगामी काळात वर्षभरात हा प्रश्न विचारला जाईल कधीही. तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते, त्यांची केंद्र सरकारने या ठिकाणी नियुक्ती केली आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. कलम 222 जे आहे त्याच्या एक अन्वये या ठिकाणी राष्ट्रपती जे आहे ते मुख्य न्यायाधीशांशी सल्लामसलत करून या ठिकाणी यांची नियुक्ती करत असतात, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा आहे 7 जानेवारीला कॉलेजियमने या ठिकाणी ही नियुक्तीची शिफारस केलेली आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. DK Upadhyay यांची ती जागा घेत आहेत, तेही माहित असेल. प्रवासी भारतीय सन्मान कोणाला भेटतोय? नाव डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद.
बघा, प्रवासी भारतीय सन्मान, सौदी अरेबियातील एक प्रतिष्ठित भारतीय डॉक्टर आहेत, त्यांना हा सन्मान भेटतो आहे. आणि भारत सरकारकडून परदेशातील भारतीयांसाठी दिला जाणारा हा सर्वोच्च सन्मान आहे. बघा, आपण बघतो ना की आमच्या देशाच्या पंतप्रधानांना दुसऱ्या देशाचे असे सर्वोच्च सन्मान भेटतात, आम्ही तसं न्यूज ऐकतो, तसं हे आहे. आरोग्य सेवा, समुदाय कल्याण, भारत सौदी अरेबियामधले संबंध यासाठी त्यांनी जे योगदान दिलेलं आहे त्यासाठी डॉक्टर खुर्शीद यांना हा पुरस्कार भेटतो आहे. डिटेल तुम्ही वाचू शकता, PDF मी देणार आहे. इस्रोने रचला इतिहास, दोन उपग्रहांचे डॉकिंग यशस्वी. काय इस्रो, इस्रोचे सध्या प्रमुख कोण आहेत तुम्हाला माहित असावं. Space technology in the service of humankind असं म्हटलेलं आहे. 16 जानेवारीला space docking experiment, space dex असा त्याला शब्द दिला आहे. डॉकिंग ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे आणि एका उच्चभ्रू गटामध्ये भारताचा समावेश झालेला आहे. चौथा देश भारत या ठिकाणी बनतोय अशा पद्धतीचं हे कार्य करणारा. जे सतीश धवन अंतराळ केंद्र आहे तिथून PSLV C60 वापरून स्पेस डेक्स याचं यशस्वी प्रक्षेपण या ठिकाणी केलेलं आहे, माहित असलं पाहिजे. आणि ते दोन उपग्रह तुम्हाला विचारले, टार्गेट आणि चेसर असे ते दोन उपग्रह आहेत. आणि या डॉकिंगमुळे काय झालंय की अंतराळामध्ये दोन लहान यानं एकमेकांना एकत्र जोडण्यामध्ये यश यांना भेटतं आहे. हे महत्वाचं आहे. टार्गेट आणि चेसर एवढं लक्षात ठेवा. 10वा अजंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे कोठे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं पाहिजे, महत्वाचा आहे. 15 ते 19 जानेवारी Chhatrapati Sambhajinagar, okay, PVR INOX Prozone mall या ठिकाणी तो संपन्न झालेला आहे. एवढंच लक्षात ठेवा. IIFF असं आपण म्हणतोय. ते कोणी आयोजित केलं होतं? Marathi art culture collaboration film foundation यांचं त्या ठिकाणी आयोजन होतं. कन्याकुमारीमध्ये देशातला पहिला काचेचा पूल, प्रश्न येऊ शकतो, सांगता नाही येत, वेगळे हटके. तामिळनाडू काचेचा पूल मुख्यमंत्री MK Stalin यांनी उद्घाटन केलंय. विवेकानंद स्मारकाला तिरुवल्लूर पुतळ्याशी जोडणारा असा हा पूल आहे आणि कन्याकुमारीतील समुद्रकाठावर देशातला हा पहिला पूल बांधला जातो आहे. या ठिकाणी लेझर लाईट शो या ठिकाणी झाला होता उद्घाटनानंतर, ते आम्हाला माहित असावं. काचेच्या पुलाखाली समुद्र आहे, कसं मस्त दिसत असणार आहे, सगळंच दिसतंय तुम्हाला. 77 मीटर लांब आहे, 10 मीटर रुंद आहे. हा, भुवनेश कुमार भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी. आधार माहिती ना, आधार कार्ड, आधार कार्ड किती महत्वाचं आहे. नंदन नीलकेणी माहिती, आधार कार्ड ज्यांनी आणलं UIDAI म्हणतात, त्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणतायत ते भुवनेश कुमार. ओके, भुवनेश कुमार 84 ते 89च्या बॅचचे एक माजी विद्यार्थी भुवनेश कुमार या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी बनता आहेत. बस तेवढंच लक्षात ठेवा, जास्त नाही. वाचन संस्कृती वाढवायची आहे. वाचन संकल्प कोणतं राज्य सुरू करते? महाराष्ट्र राज्य. बघा, वाचन संस्कृती, तरुणांना ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करायचं आहे. 1 ते 15 जानेवारी दरम्यान हा संकल्प उपक्रम राबवण्यात आलेला आहे. वाचन संकल्प महाराष्ट्राचा असं या ठिकाणी याच्यातलं महत्वाचं पाऊल होतं. तुम्हाला कळालं याच्या मागे उद्देश काय आहे, तुम्हाला आम्हाला वाचायला लावायचंय. इस्रोचं 100वां प्रक्षेपण आम्हाला माहित असलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
कोणत्या उपग्रहाचं प्रक्षेपण केलं, कुठून केलं? श्रीहरिकोटा आंध्र प्रदेशातून केलं. उपग्रहाचं नाव होतं NVS-2. 29 जानेवारीला बुधवारी हे प्रक्षेपण झालं. महत्वाचं आहे. आतापर्यंत 548 उपग्रह सोडलेले आहेत. परदेशी उपग्रह 433 सोडलेले आहेत, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन आहेत, यांच्या नेतृत्वाखाली हे मिशन आपण बघतोय. 13 जानेवारीपासून ते आलेले आहेत. SLV 1979ला पहिलं त्या ठिकाणी आपण बघतोय उड्डाण या ठिकाणी झालं होतं. मग हे जे 100वा आहे NVS-2 उपग्रह काय आहे? हा नेव्हिगेशन सॅटेलाइट आहे, NVS navigation satellite. Okay, L1 वारंवारता बँडला तो सपोर्ट करतोय. हवाई, सागरी, कृषी सगळ्या ठिकाणी तो उपयुक्त ठरणार आहे. तो दुसरा उपग्रह आहे नॅव्हिक मालिकेतला, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. 01 होता. इस्रो म्हणजे Indian space research organisation. 1969च्या 15 ऑगस्टला स्थापन झाली ही संस्था. डॉक्टर विक्रम साराभाई तेव्हाचे संस्थापक. ब्रीद space technology in the service of humankind हे या संस्थेचं ब्रीद आहे. पहिलं उड्डाण 1979ला, 100रावं 29 जानेवारी 2025ला. तारीखही लक्षात ठेवा, 29 जानेवारी 2025. आणि त्या उपग्रहाचं नाव तुम्हाला माहित असलं पाहिजे. तारांकित वेगवान गोलंदाज कोण ठरतोय? जसप्रीत बुमराह. सर्वोत्तम कसोटीपटू असं आपण त्याला म्हणतोय 2024 मधला. ओके, पहिल्यांदा असं घडलंय की एक गोलंदाजाला असं हे भेटतो आहे हा मान. आधी राहुल द्रविड, गौतम गंभीर, वीरेंद्र सेहवाग, आर अश्विन आणि विराट कोहली यांना या ठिकाणी हा मान मिळाला होता. पुढे वित्तीय आरोग्य निर्देशांक 2025 काय म्हणतो बघा, इंटरेस्टिंग आहे. भारताच्या राज्यांच्या वित्तीय आरोग्याचे मूल्यमापन करणारा हा या ठिकाणचा अहवाल आहे. ओके, आणि यामध्ये जर बघितलं तुम्ही तर 5 उपनिर्देशांक आणि 18 राज्यांचं मूल्यांकन या ठिकाणी केलं गेलं आहे. खर्च किती केला जातोय, महसूल किती गोळा होतोय, आर्थिक विवेक कसा आहे, कर्ज निर्देशांक कसा आहे, कर्ज शाश्वतता कशी आहे, हे सगळं या ठिकाणी याच्यातून मोजलं जातं. प्रत्येक राज्याचं रँकिंग केलं जातं. सर्वोच्च कामगिरी जर बघाल तर ओडिशा राज्य प्रथम स्थानी आहे, लक्षात ठेवा. ओडिशा राज्य प्रथम स्थानी आहे, द्वितीय छत्तीसगड, महाराष्ट्र तिसरा आहे आरोग्य निर्देशांकामध्ये. ओडिशा, छत्तीसगड, गोवा आपण बघतोय. पुढे प्रभावी महसुली एकत्रीकरण, विवेकी खर्च व्यवस्थापन, हे याच्यातून आर्थिक आरोग्य म्हटलंय आपलं, याचं आरोग्य नाही, आर्थिक आरोग्य, आर्थिक शिस्त कोण पाळतंय चांगली, त्यावर या ठिकाणी हा भर देणारा निर्देशांक आहे. FHI असं त्याला म्हटलं गेलं आहे. राजकोषीय एकत्रीकरण सक्षम करणे, साध्य करणे, त्यासाठीचा हा एक रोडमॅप आहे असंही म्हटलेलं आहे. गुजरात पहिलं जैवविविधता वारसा स्थळ घोषित करत आहे. बघा बरं, पहिलं जैवविविधता कच्छमधलं इनलँड मॅग्रो गुनेरी याला हे पहिलं वारसा स्थळ. बघा बरं का, चांगली गोष्ट आहे. भरती ओटी नसलेल्या वातावरणामध्ये वाढणाऱ्या एका अद्वितीय मॅग्रो परिसंस्थेचं संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी हे स्थळ घोषित केलेलं आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. त्याची काही वैशिष्ट्य यांनी सांगितलेली आहे की इथे भरती ओटीचं पाणी येत नाही, थोडीशी वेगळी परिसंस्था आहे, खारफुटीची झाडे वाढतात, सगळ्याच गोष्टी. पुढे पहिली पाणथळ शहरं कोणती भारतातील? एक इंदूर आणि दुसरं उदयपूर. बघा बरं का, जास्त डीपमध्ये तुमचं सगळं नाही करत बसत आहे भारूड, तुम्हाला स्वतःला वाचायचं आहे बऱ्याच गोष्टी. ओके, तुम्ही प्रिंटही काढू शकता त्याची. भारतातील पहिली वेटलँड शहरं म्हणून इंदूर आणि उदयपूर. याच्या आधी इंदूर आम्ही स्वच्छ शहरामध्ये बघितलं. रामसर कन्व्हेन्शन यांच्या अंतर्गत ही मान्यता भेटलेली आहे. काय आहे इथे? शहरी भागातील पाणथळ प्रदेशाचं महत्व आणि त्यांच्या संवर्धनाची गरज, शाश्वत शहरी विकासासाठी भारताची वचनबद्धता, पर्यावरणीय समतोल वाढवणे यासाठी हे आहे. बरं, रामसर अधिवेशनाचा आढावा जर घ्यायचा म्हटलं तर हा करार 1971 मध्ये झाला आहे. पाणथळ जागांचं संवर्धन आणि शाश्वत वापराला प्रोत्साहन देण्यासाठी हा करार झालेला आहे. त्यात 172 सदस्य देश जे आहेत त्यांचा समावेश आहे, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पाणथळ जागा स्थानिक समुदायांना पर्यावरणीय, आर्थिक आणि सामाजिक फायदे प्रदान करतात, हे आम्हाला माहीत असावं. ओके, पूर नियंत्रण वगैरे बऱ्याच बाबी आहे. पंचायत ते संसद 2.0 काय भानगड आहे पंचायत ते संसद? लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी या ठिकाणी याचं उद्घाटन केलेलं आहे. आदिवासींचे आदर्श बिरसा मुंडा यांची जी 150वी जयंती होती त्यानिमित्त हा कार्यक्रम साजरा केला जातोय. पंचायत राज संस्था जी आहे त्याच्यातून निवडून आलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठीच्या संवैधानिक तरतुदी, संसदीय कार्यपद्धती, प्रशासनाचे ज्ञान वाढवून प्रभावी नेतृत्वाला चालना देऊन सक्षम बनवणं हे या ठिकाणी उद्देश आहे या कार्यक्रमाचा. आणि मग यामध्ये 22 राज्य, केंद्रशासित प्रदेश, तिथल्या ज्या ST समुदायातल्या 502 निवडून आलेल्या महिला आहेत त्यांना एकत्र आणलं गेलं. बघा, आदिवासी समुदायातल्या महिलांना एकत्र आणायचं, त्यांचं प्रशिक्षण करायचं, त्यांना चांगलं म्हणजे संज्ञान बनवायचं पॉलिटिकली, असा हा उद्देश आहे. इंटरपोलच्या धर्तीवर भारतामध्ये आता भारत पोल येतोय, फार महत्वाची न्यूज आहे. देशविघातक कृत्य करणारे भ्रष्टाचारासारखे मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांना पकडण्यासाठी इंटरपोल ही संस्था आपण तिची मदत घ्यायचो. आता ही भारत पोल जी आहे रेड कॉर्नर नोटीस पाठवण्याचा अधिकार, ओके, इंटरपोलकडे जरी असणार असला तरी त्याचं कनेक्शन सीबीआयशी होतं, आता वेगळं डायरेक्ट कनेक्शन असणार आहे. राज्य पोलीस इंटरपोलशी डायरेक्ट कनेक्ट असणार आहे, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. हायटेक पोर्टल म्हणून याच्याकडे आपण बघतो आहे. वेगवेगळ्या जे एजन्सीज आहेत त्यांचं आणि पोलिसांचं एकत्रित कार्य या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे जे पळून जाणारे गुन्हेगार वगैरे आहे यांना धरणं किंवा पकडून आणणं सोपं जाईल. पुढे न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांची बीसीसीआय लोकपाल म्हणून नियुक्ती होते. अरुण मिश्रा नाव चर्चेत आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयचे लोकपाल म्हणून त्यांची नियुक्ती होते आहे. ते बीसीसीआयचे आचार अधिकारी म्हणून सुद्धा आहेत. ते मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष देखील होते, हे माहित असावं, महत्वाचं आहे. अरुण मिश्रा लक्षात ठेवा.
पुढे जातोय. भारतीय महिला संघाने पहिला खो खो वर्ल्ड कप जिंकला आहे आणि आमच्यासाठी लय महत्वाचं आहे, कारण की त्या संघाची कर्णधार आमच्या राज्यातील आहे. बरोबर आहे. नेपाळचा पराभव केलाय. कोणाचा? नेपाळचा पराभव केलाय आणि एकही सामना आम्ही गमावलेला नाही. फार मोठी गोष्ट आहे. ओके, फार मोठी गोष्ट या ठिकाणी आहे. नवी दिल्लीमध्ये सामने झाले होते, नेपाळचा पराभव केलेला आहे. पहिलीच अशी आवृत्ती होती, महत्वाचा आहे. मग कर्णधार ही आमच्या महाराष्ट्रातली आहे, आमच्या बीडची आहे, आमच्यासाठी अभिमानास्पद अशी ही गोष्ट आहे. पहिला महाराष्ट्र केसरी महिला पुण्याची भाग्यश्री फंड या ठिकाणी विजेती होत्या. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. महाराष्ट्र राज्य वर्धा जिल्ह्यातील देवळी रामदास तडस इंडोर स्टेडियममध्ये या ठिकाणी हा अंतिम सामना झाला होता. रामदास तडस जे आहे कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष, त्यांनी हे नियोजन केलं होतं, आयोजन केलं होतं या स्पर्धेचं. आणि भाग्यश्री फंड चांदीची गदा असेल, रोख 31,000 रुपये. म्हणजे बघा ना, आपल्याकडे या दुसऱ्या खेळांना असं प्रोत्साहन दिलं जातं. क्रिकेट असेल तर किती काय कौतुक करतो आपण. हे एवढे महत्वाचे खेळ आहे, किती मेहनत घ्यावी लागते, यांना बक्षीस काय 31,000 रुपये. यामुळे तर आपले लोक खेळात मागे राहिले ना. आमच्या एवढा बलाढ्य देश, एक एक सुवर्णपदक आम्हाला मिळवता येत नाही आणि लहान लहान देश 10-10, 15-15 सुवर्णपदक मिळवतात. आमच्याकडे क्रीडा संस्कृतीला चालना दिली जात नाहीये, हे फार म्हणजे वेदनादायी आहे. आसाम दिब्रुगडला दुसरी राजधानी म्हणून मान्यता देत आहेत. मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा आहेत. कालची का कधीची न्यूज आहे. मणिपूरमध्ये राजकीय उलाढाली घडलेले आहेत. राष्ट्रपती राजवट लागली का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. दिब्रुगड दुसरी राजधानी एक महत्वाचं शहर म्हणून त्या ठिकाणी ते विकसित करण्याचा यांचा मानस आहे. ओके, पुढे आपण जातो आहे. देशातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये, हे महत्वाचं आहे. हे आहे देशात पहिल्यांदा महाराष्ट्रात, म्हणजे आपण मागे नाही आहे मध्ये. मिशन भारत विकसित भारत 2047 त्यासाठी आणि भारताची 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था जी आहे त्यासाठी शिक्षण आणि तंत्रज्ञान महत्वाचं आहे. त्यासाठी हे विद्यापीठ माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी माहिती दिली आहे. महत्वाचा निर्णय आहे. हा प्रकल्प उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राबवला जातो आहे. महत्वाचं आहे. मी याच्यावर तुम्हाला प्रश्न सुद्धा टाकला होता आपल्या याला कम्युनिटी बॉक्सला, युट्यूबला. भारतातलं पहिलं सेंद्रिय मत्स्य व्यवसाय क्लस्टर सुरू होत आहे. कुठे? सिक्कीमच्या सोरेंग जिल्ह्यात सुरू होते. बस एवढंच. जे रसायनाशिवाय शाश्वत मत्स्य पालनासाठी केलं जात आहे सेंद्रिय मासे उत्पादन यातून आणि प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा एक भाग म्हणून याच्याकडे पाहिल्या जात आहे. सिक्कीम एवढं लक्षात ठेवा बस. इतर मध्ये तुम्ही वाचू शकता, मी ते सगळे वाचत बसत नाही. तुम्हाला एक फक्त दिशा देण्याचं काम करतोय मी, हेडलाईन्स आणि महत्वाचे मुद्दे कव्हर करतोय, कारण मी PDF तुम्हाला देणार आहे. प्रजासत्ताक दिन आहे 2025 आहे. सर्वोत्कृष्ट चित्ररथ ते पुरस्कार जाहीर झाले. महत्वाचा आहे, जम्मू काश्मीरमधील रायफलची जी तुकडी आहे ती सर्वोत्कृष्ट मार्चिंग तुकडी या ठिकाणी ठरते आहे. दिल्ली पोलिसाचं मार्चिंग पथक हे सर्वोत्कृष्ट ठरतं आहे. आणि पहिला क्रमांक महाकुंभ 2025 साठी युपीच्या चित्ररथाला भेटतो आहे. दुसरा त्रिपुराचं जे 14 देवतांची पूजा होती त्याला भेटतो आहे. तिसरा आंध्र प्रदेशच्या पर्यावरण अनुकूल लाकडी खेळण्यांना भेटतो आहे. हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. एक महत्वाचा मुद्दा, मधाचं गाव महाराष्ट्राचा चित्ररथ तयार केला होता, मात्र त्याला संचालनामध्ये परवानगी दिली गेली नाही. मुद्दा आहे, महत्वाचा आहे. सगळं झालं होतं, सगळ्या बाबी होत्या, मधमाशाचं भलं मोठं पोळही साकारण्यात आलं होतं, मात्र त्याला परवानगी भेटली नाही, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. अशोक सराफ आहे, पद्मश्री पुरस्कार जाहीर होतोय. अशोक सराफ नाव चर्चेत हे प्रश्न येऊ शकतात. महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आले मागच्या वर्षी, त्यामुळे हे नाव आपल्यासाठी जास्त चर्चेचं आहे. ओके, आणि आता हा पद्मश्री आणि अशोक सराफचे गाजलेले चित्रपट जे आहेत ते तुम्हाला माहीत असले पाहिजे. ययाती देवयानी या नाटकामधून केलेली भूमिका तुम्हाला माहीत असली पाहिजे. राम राम गंगाराम, पांडू हवालदार ही चित्रपट दादा कोंडकेंसह केले तुम्हाला माहीत असले पाहिजे. आणि त्यांना भेटलेले वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळे पुरस्कार भेटले आहेत तेही तुम्हाला माहीत असले पाहिजे. पद्मश्री कोणाकोणाला भेटतायत बघा, अशोक सराफांना भेटतायत, अश्विनी भिडे शास्त्रीय गायिका, जसपिंदर नरुला गायिका, राजेंद्र भाऊ मजुमदार बासरीवादक, सुभाष शर्मा पद्मश्री, वासुदेव कामत चित्रकार, अच्युत पालव सुलेखनकार, अरुंधती भट्टाचार्य बँकर, मारुती चितमपल्ली यांना भेटतोय, डॉक्टर विलास डांगरे यांना पद्मश्री भेटतोय, चैत्राम पवार यांच्यावर मी एक प्रश्न विचारला होता त्यांनाही भेटतोय. हे पद्मश्री पुरस्कृत सगळे व्यक्ती तुम्हाला माहीत असले पाहिजे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, या ठिकाणी सगळ्या परीक्षांची तयारी आपण करून घेतोय, तुम्हाला खूप सारं मटेरियल आपण देतोय. महिला बालविकासचा कोर्स आहे, मुख्य सेविकेचा कोर्स आहे, म्हणजे Fastrack बॅचेस आहे समाज कल्याण वगैरे, वनरक्षक, रेल्वे, लेखा, ग्रामसेवक, तलाठीचे बेसिक बॅचेस आहेत. abhyas katta ॲप आहे. आणि ज्यांना Mukhyasevika आणि समाज कल्याणचे टेस्ट पेपर पाहिजे त्यांनी या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, मला टेस्ट पेपर पाहिजे आहेत किंवा नोट्स पाहिजे आहे किंवा या कोणत्याही बॅचमधली एखादी बॅच पाहिजे आहे तुम्हाला या ठिकाणी आणखी डिटेल्स भेटतील. ओके, चला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या लेक्चरमधलं बरंचसं तुम्हाला वाचायचं आहे, मी तुम्हाला माहिती सगळं एक एक शब्द त्या ठिकाणी तुम्हाला काही सांगत बसलो नाहीये, पण ते वाचा. या PDF तुम्हाला फ्रीमध्ये देतोय मी abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर करंट अफेअरच्या फोल्डरमध्ये. थांबूया, धन्यवाद.